नमस्कार. राज्यातील सर्व कोषागार कार्यालयांमार्फत सर्व निवृत्तीवेतनधारकांना एक अत्यंत महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व निवृत्तीवेतनधारकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. राज्यात सध्या अनेक निवृत्तीवेतनधारकांना बनावट फोन कॉल, मोबाईल मेसेज किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून, जसे की व्हॉट्सॲप इत्यादी इत्यादींमार्फत चुकीची माहिती देण्यात येत आहे. या माध्यमातून काही व्यक्ती असे सांगतात की तुमचे निवृत्तीवेतन थांबू शकते किंवा ते सुरू करण्यासाठी, फरक मिळवण्यासाठी किंवा जादा रक्कम वसुली टाळण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरावा लागेल. काही वेळा लिंक पाठवून ती उघडली जाते आणि माहिती भरायला सांगितली जाते. मात्र हे संपूर्ण खोटे आणि दिशाभूल करणारे आहे. याबाबत सत्य काय आहे आणि कोणती ती अपडेट आहे, काय माहिती आहे जी राज्यातील कोषागार कार्यालयामार्फत तुम्हाला देण्यात आलेली आहे, ते आपण पाहूयात. तर बघा, कोषागार कार्यालय कधीही फोन किंवा मोबाईल मेसेजद्वारे अशा प्रकारची माहिती देत नाही. निवृत्ती वेश वेतनाशी संबंधित कोणताही निर्णय, जसे की ते सुरू करणे, थांबवणे, फरक अदा करणे किंवा जादा रक्कम वसूल करणे, यासाठी अधिकृत पत्रव्यवहार केला जातो. कोणत्याही परिस्थितीत कोषागार कार्यालयाचा कर्मचारी तुमच्या घरी येत नाही. कोषागारामार्फत करण्यात येणाऱ्या सर्व व्यव व्यवहारांकरिता पत्रव्यवहार केला जातो. तर यासाठी सावधगिरीचे उपाय म्हणून काय कर करण्यात येईल? तर एक, फोनपे, गुगल पे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून पैसे भरू नका. दोन, व्हॉट्सअप, एस एम एस किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आलेल्या लिंक्सवर क्लिक करून फॉर्म भरू नका. कोणत्याही प्रकारची जी माहिती आहे ती त्यामध्ये भरू नका. अशा प्रकारचे कॉल, मेसेज किंवा माहिती मिळाल्यास लगेच तुमच्या संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधा. चार, कोणतीही शंका असल्यास केवळ अधिकृत मार्गाद्वारेच माहिती घ्या. तर यावरून अधिकाऱ्यांनी आवाहन केलेले आहे. अधि अधिदान व लेखाधिकारी, कोषागार अधिकारी यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की अशा बनावट कॉल्स, मेसेजेस किंवा फॉर्म्सला बळी पडू नका. यामुळे तुमची आर्थिक फसवणूक होऊ शकते. योग्य वेळी सावध राहूनच तुम्ही तुमचे निवृत्तीवेतन सुधारित आणि सुरक्षित ठेवू शकता. सर्व निवृत्तीवेतनधारकांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी फोनपे, गुगल पे, ऑनलाईन रक्कम भरण्याच्या अथवा ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या संदेशास बळी पडू नये. अशा प्रकारे दूरध्वनीद्वारे किंवा मोबाईलद्वारे मेसेज प्राप्त झाल्यास संबंधित कोषागार कार्यालयाशी तातडीने संपर्क साधावा, असे आवाहन अधिदान व लेखाधिकारी, कोषागार अधिकारी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलेले आहे. तर राज्यातील सर्व निवृत्तीवेतनधारकांसाठी महत्त्वाची अपडेट होती. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.